राज्य सरकारला राज्य सरकारने सांगितलं की आतापर्यंत कोणताही अर्ज चाललेला नाही त्यांचा परवानगीचा परंतु त्यांनी बेकायदेशीरपणे आम्ही सांगितल्याप्रमाणे ला कडक होती आम्ही सांगितल्याप्रमाणे की राज्य सरकारकडे कोणताही त्या प्रकारचा अर्ज आला नाही तरी सुद्धा लाखांचा मार्च घेऊन करोडांचा मार्च घेऊन मुंबईकडे जातो का जातो आम्ही वाचून दाखवलं म्हणे शेअर मार्केट म्हणजे मंत्रालय खाजगी आस्थापना रोजी रोटी करणारे कष्ट करणारे रोजच्या रोज ज्यांच्या हातावर पोट आहेत त्यांना इफेक्ट करणारी ही बाब आहे आणि म्हणून आम्ही माननीय उच्च न्यायालयाने ज्यावेळेस राज्य सरकारला विचारलं की तुमच्या अधिकारातली बाब आहे त्यावेळेस आम्ही माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निवाडा दाखवला ज्याच्यामध्ये मुसलमान समाज ज्याच्यामध्ये मुसलमान समाज ज्याच्यामध्ये मुसलमान समाज ज्याला आपण शाहीन केस म्हणतो त्या केस मध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं ने <coughs> की अशा प्रकारचे आंदोलन माननीय उच्च न्यायालयाने मॉनिटर केले पाहिजे लक्ष घातलं पाहिजे या याचिका लवकरात लवकर निकाली काढू नये जोपर्यंत आंदोलन थांबत नाहीत क्षमत नाहीत त्याचबरोबर बरोबर म्हणून आम्ही न्यायालयाला विनंती केली की तुम्ही मॉनिटर करा न्यायालयाने ती याचिका तशीच जिवंत ठेवली मॉनिटर करण्यासाठी त्याचबरोबर मनोज जरंगेंना नोटीस काढली त्याचबरोबर तुम्हाला सांगतो आज कायद्याचा रक्षक म्हणून या कोर्टामध्ये काही का संविधानिक का अभ्यासक म्हणून आज माननीय न्यायालयाने एक गोष्ट अधोरेखित करून सांगितलेली आहे ती म्हणजे माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे सांगितलेलं आहे ती कोणत्याच प्रकारे आम्ही हे सांगितलं की सर्वोच्च न्यायालयाचा दाखला देत तुम्ही कोणाची टू तु स्लीप म्हणजे झोपण्याचा अधिकार सुद्धा काढू शकत नाही शिवाजी पार्कातली माणसं ही तीन तीन महिने जरी आमचं आंदोलन चाललं संविधानिक सा ठरलेल्या आरक्षणासाठी तर त्यांच्या राईट टू स्लीपच काय होईल आम्ही हे सुद्धा सांगितलं माझी माझी मुलगी जर शाळेत जायची असेल तर तिच्या